की काकू आणि काकूची मुलं इथं का राहायला आल्यात?
तर त्याच्याने माझं म्हणजे तो मला एवढं टाईट होत होता ना, त्याच्याने मला एवढा त्रास झाला, माझं अचानकच पोट दुखायला लागलं आणि म्हणून मला चिडचिड झाली. मग मी पट
आणि आजकालचं तर लव्ह मॅरेज ह्या गोष्टीमुळे तर काय बोलायलाच नको, खूप म्हणजे खूप कठीण झालेलं आहे.
तेच की बघ सोनू, आता म्हातारपणात केस जाणार नाही तर केस काही उगवणार का? हा, म्हातारपणात एवढे केस पाहिजेच कशाला?
म्हणून उगवायला लागले.
तुझा गावाला राहा जरा, शेती कर, आपल्या शेतात पिकव काळा घेवडा.
हाय गाईज, नमस्कार. पायल प्रतीक व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. गाईज, आज मी सकाळपासून काही व्लॉग नाही घेतला. खाली गेलते लवकर कामावरून वरती आले, कारण मला प्रमोशनचे कामं होते आज 2-3. मग मी ते आवरत बसले. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट करायच्या होत्या आणि प्रतीकला सुद्धा खूप कामं होती. तो पण गेला डेअरीमध्ये, दूध आलं आज. 2 दिवस दूध नव्हतं मागवलं, कारण की आमची 2 दिवस गाडीच नव्हती घरी, त्याच्यामुळं त्याची पण गडबड चालली आहे कामाची आणि माझी पण. सो म्हणलं आज थोडासा उशिरा व्लॉग स्टार्ट करावं, त्याच्यामुळं व्हिडिओ वगैरे करून झाल्या, व्हिडिओ एडिट करून त्या सेंडसुद्धा झाल्या. तर चला व्लॉग एंडपर्यंत बघा. आजचा व्लॉग अजिबात स्किप करू नका. तो प्रतीक आता येईल डेअरीमधून, मग त्याच्यानंतर आम्ही ते ओपन वगैरे करेल, तेव्हा तुम्हाला दाखवेलच. आणि अजून एक फनेस्ट <laughs> व्हिडिओ बनवायचा आल्यावरती, सो तो पण बनवायचा आहे. सो व्लॉग कंटिन्यू करा. आणि आता मी पिते नारळ पाणी, कारण खूप जास्त उशीर झाला. काम वगैरे आवरून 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 खूप जास्त मला दमल्यागत झालंय, त्याच्यामुळे आता नारळ पाणी पिते आणि जरा आराम करते थोड्या वेळ. तोपर्यंत प्रतीकसुद्धा येईल. तर गाईज, प्रतीक म्हणतोय की आता इथूनच आपण कुठून तरी घेऊ दुकानातून ड्रेस. बघू आता भेटतात का.
मेन पॉईंट, आम्ही ऑनलाईन शॉपिंग करत नाहीये.
हां, मेन पॉईंट ऑनलाईन शॉपिंग नाही करत आम्ही. तुम्ही सगळे लिंक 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 मागता. जे माझे इथूनचे मागचे ड्रेस होते ते साक्षीने मागवले होते आणि ते कुठून मागवले होते ऑनलाईन ते नाही मला नाही माहिती ते.
ऑनलाईन
नाही तर ते माझ्याकडं मी जर मागवले असेल तर त्याची लिंक मी दिली असते तुम्हाला. आणि आता माझं पोट पण दुखतंय, काय करायचं आता? इकडे बघा सर काय करते, तुम्हाला दाखवते.
काय बघती? झाडाला पैसे आणि पाणी मी घालायचं.
नवऱ्याने झाडाला पाणी घातलं तर नवऱ्याकडे लय पैसे येतात, म्हणून तुला झाडाला पाणी घालायला होते मी, कळलं का गाईज?
मला नको एवढं पैसे. हो.
बरोबर आहे की नाही? मी काय करू पैसे घेऊन? नवऱ्याकडे पैसे आले पाहिजे, माझ्याकडे नाही.
आणि आता पतंगीचा सीझन आलेला आहे.
पण अजून तर कोण दिसलं नाही आपल्याला.
पतंगी वरती बघ की.
कुठे वरती? एकच तर दिसली मला, तर काय नाही दिसत बाबा.
अरे 3-4 पतंगी होते. 1 2 3 4 5 6 7 8 15 20 100 200.
अरे गप्पा बस की.
स्वतःचा एक सारखा सारखा आणि मला मी दिसतोय, कारण स्ट्रेसफुल मला डिलीट करावं लागतं ते सगळं, कारण पोस्टिंगचं सगळं काम मी बघतो. मॅडम फक्त शूट करायचं काम बघतात आणि मी पोस्टिंग करायचं, कारण पोस्ट काय काय करायचं, कुठं काय पोस्ट करायचं राहिले ते बघायचं असतं. त्यामुळं पायल काय डिलीट करू शकत नाही, डिलीट मलाच करावं लागते सगळ्या गोष्टी. मग काय दिसते असं एवढं? अशी काय लाईट लावली मागून? ही लाईट बंद कर वरची, डोक्यावरची. हां, तर आता इथे गाणं आम्हाला व्हिडिओ करायची होती, शेजारी गाणे चालू होते, मग ते व्हिडिओ करायला काय जमणार नाही. मग तर व्हिडिओ करायचे होत्या आणि एक कॉमेडी व्हिडिओचे पार्ट करायचे होते आणि आराम करायचा होता. तर गाईज वरती झाडांना वगैरे पाणी घालून आलो मी खाली. तर पायल जरा आराम करते, पायाला खूप जरा फिलिंग not वेल. आणि आम्हाला ह्या आठवड्यात शनिवारी डॉक्टरला चेकअप, डॉक्टरकडे यायचं चेकअप करायला. आणि 2 दिवसांनी आपला स्कॅन आहे, म्हणजे 9 डिसेंबरला आपला स्कॅन असणार आहे. तेव्हा तुम्हाला सांगूच आपण काय काय रिपोर्ट आहे, कसं काय ते. आणि पोहे वगैरे खाल्ली आणि सुस्ती आली, मेन पॉईंट असा आहे. <laughs>
नाही, असं असं मळमळ लागत होतंय आणि असं मन उदास झालंय, पोट दुखतंय,
काहीच करू शकत नाही का?
असं वाटतंय फक्त पडून राहावं आणि काहीच नाही. मंडळी, आता आम्ही खाली आलो. आम्ही खाली आल्यानंतर चहा वगैरे झाला आमचं पिऊन. त्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला लागले, कारण उशीर होतो, खूप उशिरा लागल्यावरती स्वयंपाकाला. आता इथे माझ्या झाल्यात भाकरी, इथे लावलाय मी भात आणि काळा घेवड्याची आमटी, जी प्रतीकला आवडते. आणि म्हणून प्रतीक म्हणला आज मी काळ्या घेवड्याची आमटी सोबत भात खाणार आहे, मला भाकर नको करू, भातच खाणार आहे. मग असे पोहे खाल्ले होते ना, म्हणून त्याला पण आता जास्त झालंय जेवण. आणि त्याने चहा आणि बिस्किट सुद्धा खाल्लं होतं. आणि मला आता त्या पोहेने जळजळ होत आहे. मी पिणार आता थंड ताक भाकर झाल्यावरती. सो हे बघा भाकरी माझ्या, आणि इथं आहे भात सकाळचा आणि सोबत वरण. सकाळचं पण उरलंय. दादूसाठी लावला होता कुकर, पण त्याने काही खाल्ला नाही, मम्मीनेच खाल्लं फक्त दुपारी भात. आता मला डबल भात लावावं लागलं त्यामुळे. आणि प्रतीक गेला आता, ते आमचा जो ओव्हन आहे तिथं त्या दुकानात गेलाय, त्या माणसाला घरी घेऊन येणार आहे, नाहीतर मग ओव्हन डायरेक्ट दुकानात घेऊन जाणार आहे. त्याला म्हणलं काही कर, मला नीट करून दे, तर मी नवीन घेईल म्हणून गेलाय. मन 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 म्हणलं लवकर जा आणि लवकर ये, तोपर्यंत मी स्वयंपाक आवरते. आणि इथं बघा माझी भाकर बघा कशी फुगली आहे मस्त. भाकरी झाल्यात करून, पण मला जळजळ खूप होते म्हणून मी पिते ताक. खूप भारी लागतंय काहीच. स्वतःचं ताक स्वतः प्रतीकने आणि पप्पाने बनवलेलं एक नंबर लागतंय. जर तुमच्या एरियामध्ये तुम्ही हे वाला ताक पिलाय, हे आमचं ताक आहे, कमेंट करा मला.
पप्पा गोष्टी करून झालेले आहेत. मी तर
खालच्या डब्यातलं तेल काढून दे ना.
बा झालं की एवढं नाही बोलणार.
नाही ना अजून म्हणलं शेंगदाण्याची चटणी बनवावं थोडीशी, शेंगदाण्याची चटणी बनवते थोडीशी.
बन
मग तेल दे ना त्या डब्यातलं काढून मला.
धर आता मोबाईल असा.
तो डबा घे पहिला, हा नवीन नको पडू. हा तो जुना आहे.
हा बोललाय आहे काय तेल आहे की अजून?
हो मग हो हो माहितीये.
मला सांगतं काय यायचं तू, मी घेतो ना
इथून किटली घ्यायची. इथे ठेवलंय काकूसाठी चहा, चहा स्पेशल काळा चहा.
स्पेशल.
अरे
ते तुटलेलं तुटलंय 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 तुटलंय.
आता मग गडबड होईल.
नाही गडबड होत, असंच काढायचं ते, असंच काढतो आपण.
हा शेवटचा तेलाचा डब्बा आता संपत आहे.
नाही संपलं अजून, लय त्यात.
आता हेच संपत आहे ना, संपलंय.
बास बास, एवढं नको काढू, बास तेव्हा त्याला.
सांगा 2 मिनिटं असं टाकून दे. संपलंय संपलंय.
दिलबर की आंखों का.
काय म्हणली?
ते नाही का असं असं सिरप ते डोक्यामध्ये सोडायचं बा असतं काहीतरी, ते नाही का असं असं म्हणजे गेलेल्या केसावर उगवतात केस येतात.
तर अजून तर आपण काही यूज नाही केलं.
मी करू का?
पप्पावर यूज करून बघ, आले तर कळल, नाही तर नाही.
पण 800 रुपयाला वाटली, 800-900 रुपयाला.
हो दाढीसाठी पण भेटते ती, पण माहित नाही ना होते का नाही.
पण एकदा करू का? जाऊ दे, गेले तर गेले.
कशाला 800 रुपये?
अरे लय केस गेलीत माझे बाई, कोणी कोणा टकली पडली बघ, हे बघ सगळं टकली पडली. मी करू का एकदा ट्राय?
हा कर की, हा कर.
हा
पप्पाला पण थोडं एक बाटली.
पप्पाला काय लागतं? पप्पाला काय, पप्पाचा टकलं होणारच. पण मला टकली म्हणजे काय, मी इकडनं पार झाले टकली.
ते लगेच नाही होत, पण एका ड्रॉप मध्ये नाही होणार ते.
हा हा, पण थोडा फरक जाणवण,
कंटिन्यू त्याला 5-6 महिने वापरा लागणार.
पण थोडा फरक जाणवण ना आपल्याला, कळण ना की ह्यात काहीतरी थोडासा फरक पडतोय म्हणून आपल्याला.
आता आपण तरी यूज केलं नाही अजून, कसं सांगू शकत नाही ना.
हा हा, मग यूज केलं म्हणूनच म्हणते बघू तर आता ह्या महिन्यात आणते. माझं चाललाय विचार माझा आणावं म्हणून, पण म्हणलं तुला एकदा विचारावं की खरं आणावं का, ते प्रोडक्शन चांगलं आहे का?
आपल्यावरती कोरपड आहे, कोरपड वगैरे लावलं नॅचरल काय ते करायचं ना.
अरे बाबा ते मला होईना रे, ते कोरफड जाऊन आणायचं.
हा का ट्रे भरून ट्रे वर.
तुला माहिती ना मी तेल बनवायचे घरामध्येच, मेहंदी बनवायची, त्यांनी माझी केस लय चांगली झाली होती.
हा
आता मला कामाच्या वेळच भेटेना ते तेल बनवायचं एवढं,
बनवायचं, त्यात काय एवढा वेळ लागतो त्याला.
लक्ष पण होईना आणि सगळ्या वस्तू तिला गोळा करायच्या टायमाच्या टायमाला.
हा वस्तू गोळा करून बघ करून, त्यात काय एवढा विषय.
आणि कोरफड पण रोजच्या रोज लावली, कोरफडीत मेथ्या लावल्या, ते उपाय घरच्या घरी भरपूर आहेत रे, ते माहिती, पण मला त्यासाठी वेळ नाही माझ्याकडं.
आपण त्याच्यावर लॉक पण केला होता काहीच त्याच्यावर.
मेहंदी पण माहिती ना आपण मी कशी मेहंदी मसाला मेहंदी लावायची, लॉक पण केला होता आपण त्याच्यावर.
हा त्यावर लॉक पण केला होता. हा
पण आता मला असं मनात आलंय की शॉर्टकटमध्ये म्हणजे आपलं नाही का झटकीपट होणारं म्हणजे सिरप ते आहे का चांगलं, असं योग्य आहे का ते सर्च करून, नाही तर कमेंट करून सांगा बरं मला की काकू होतं का,
ठीक आहे, मराठीत कमेंट करा होतं का असं नक्की, आणि कोणता असेल तर बेस्ट सांग म्हणून.
हां कोणता आणि कोणता बेस्ट असेल ना तर मला सजेस्ट करा तुम्ही. तर
पोरीचं आहे व्हिडिओ. ती पोरगी पण नसती, तो पोरगा पण नसतो.
हा ते माहिती बघितले आम्ही, काय ते काहीच नका दाखवतो ते हे त्या बरं बापाने पोराला मारलेलं ना ते बघितलंय की.
कोणचं? हा हा, बघितलं होय.
मग भीम जयंतीच्या टायमाला पोराला बोलवलं, मग त्या पोराला त्यांनी बापाने गुडी गुडीने बोलला, सगळं केलं.
भीम जयंती कधी? भीम आंबेडकर जयंती कधी आता येतो?
अरे आंबेडकर जयंतीच्या टायमाला हिडू आलाय पुढं आत्ता, त्या पुरीचं नाही आता त्या पोराला सक्षमला मारून टाकलेलं तिने आणि माहिती संग लग्न केलं तिने.
कोणाचा? हम्म हम्म हम्म.
मग तेव्हा तवाचा हिडू आता व्हायरल केलाय की बाप पोरासंग नाचत होता म्हणून ते बाप पप्पा दाखवतो. तर तुम्ही हा पुरीचा बाप, त्या
पुरीचा वापर सांगणार होता.
पोरगी पण होती की, पोरगी पण आहे.
पोरगी पण होती.
कालचा जमाना म्हणलं सांगायला गेलं ना कठीण कठीण म्हणजे लय कठीण.
कठीण नाही, खूप कठीण.
कधी कोणती गोष्ट कधी घडल, कधी माणसं बरं कधी घडल, आजच्या आत्ता असेल ना पुढच्या क्षणी काय घडल काय सांगता येत नाही.
हा
आणि आजकालचं तर लव्ह मॅरेज ह्या गोष्टीमुळे तर काय बोलायलाच नको, खूप म्हणजे खूप कठीण झालेलं आहे.
तेच की बघ सोनू, म्हणूनच म्हणते तुला, बघ नशीबच चांगलं आहे तुझं, मी तुला भेटले बघ.
खरं बघ नशीब, माझं नशीब खूप चांगलं नाही, खरं खरंच चांगलं आहे की मग ह्या गोष्टीमध्ये खरंच चांगलं आहे की बाबा भांडणं झाले तरी घरी रुसून जात नाही कधी.
बघा काय,
माझा जीव इथं खाती रात्र रात्रभर, पण घरी जात नाही,
मी सोनूला रात्रभर जागवते, असा बसून ठेवते गाईज, माझ्या बोटावर नाचवते, पण घरी जात नाही.
पण घरी जात नाही.
माझ्या मम्मीने सांगितलंय तिकडे नवऱ्याचा जीव घे पण घरी नाही यायचं.
<laughs> नाही तरी पण आम्ही अशी किस्से भरपूर बघितल्यात. पोरी लव्ह मॅरेज करून आलेल्या पोरी पण निघून गेलेल्या आहेत आणि लव्ह मॅरेज पोरींचे पण परत नंतर दुसऱ्या पोर संघटला पुढे जातात. असे खूप गोष्टी आहेत.
सोनू इथं बघ, मी घरी का जात नाही, माझ्या घरच्यांना सगळ्यांना माहिती आहे ही पोरगी लय डेंजर आहे, हिला जर कुणी एक बोललं तरी पिछा सोडत नाही.
ती बॅग बोलती, ती बॅग बोलती.
हो
तर आहे काय विषय नाही, त्या भांडणं तर सगळ्यांमध्ये होत असतात, त्यात काय विषय नाही. काय म्हणती
आता म्हातारपणात केस जाणार नाही तर केस काही उगवणार का? हा म्हातारपणात एवढे केस पाहिजेच कशाला?
म्हणून उभं लागले
वय झाले आता, वयाप्रमाणे केस जाणार.
कॉम्पिटिशन घ्यायला, कॉम्पिटिशन घ्यायला.
पप्पा इथं टकले झाले तर मम्मीला केस पाहिजेत. हा अरे सोनू
मम्मी पप्पाला पाय खाली घे जरा, पाय खाली घे जरा.
ते नाही की इथं बघ, पण इथं बघ ना, पप्पा टकले झाले तर मम्मीला तर केस पाहिजे. बोल बोल आता काय बोलायचं?
मला केस नाही पाहिजे.
मम्मीला लकी ड्रॉ मध्ये मम्मी हारली, मम्मीच्या लय जिवारी लागलेली ही गोष्ट.
अरे उलट बारीक केस असल्याने चांगलं असतं, त्यातून पटकन चिमटे पडतात. पण ते चिमटे असे इतके घट्ट होते ना की ते केसांमध्ये इतके आज जणू काही चिकट वाटत बसल्यावानी बसले होते. त्यात एक कमेंट आली होती आजच्या ब्लॉगला की काकू आणि काकूची मुलं इथं का राहायला आल्यात, तर त्यांचा एक मोठा हिस्ट्री का झालेली आहे. तर हा म्हणजे एक प्रॉब्लेम झालेला आहे.
हिस्ट्री.
तर ती काही लोकांची नाही आहे, ती आमचीच आहे आणि पप्पाचे छोट्या भाऊचे भावाची मुलं आहे, छोट्या भावाची आणि छोट्या भावाचीच मिसेस आहे ती. तर ती काही लोक नाही आहेत, आमच्या घरातले आम्ही एक कुटुंब आहे. तर झाला एकदा थोडासा प्रॉब्लेम, त्यामुळे आम्ही थोडे दिवस त्यांना इथं ठेवलेलं आहे. ते काय कायमचे नाही राहायला आलेले आमच्याकडं, पण आम्ही अशा सोशल मीडियावरती गोष्ट नाही सांगू शकत. तर प्लीज करून हा प्रश्न विसरू नका की त्यांचेही लोक ही ब्लॉग बघतात, तर त्यांना असं वाईट काय वाटायला नको.
तर हा कमेंट आली होती मम्मीला, मगाशी बोललो मम्मी अशी अशी कमेंट आली होती. तर ते लहान भाऊ आहे, त्यांच्या दादाचा 10वीची परीक्षा आहे आणि इथून त्याची शाळा जवळ आहे, आपल्या एरियापासून त्याची शाळा जवळ आहे आणि इथून आपण त्याला गाडी वगैरे करून दिली. मम्मीने त्याला इथं आल्यानंतर गाडीची पण सोय करून दिली, <clears throat> इथं पुस्तकाची पण सोय करून दिली आहे बघा. त्यांना इथून गाडी लावली आपण त्याला स्पेशली, बाबा 10वीचं वर्ष वायाला नको झालो. पप्पा म्हणले की बाबा पोरगाचं 10वीचं वर्ष आहे, त्याला इकडं आणू, इकडून त्याला आपण शाळेत वगैरे घालू. इकडं आलाय पण तुम्हाला घरात तो पोरगा दिसणार नाही.
अभ्यास करत नाही अजिबात.
अभ्यास बिलकुल मग 2 दिवस तुम्ही व्लॉगमध्ये बघितला असेल, त्याला सांगतो अभ्यास कर अभ्यास करतो का, आता आमचं ऐकत नाही. आम्ही सांगायचा प्रयत्न करतो, याबाबत आम्ही सांगतो एक अनुभव म्हणून, मला माहिती बाहेरची कंडिशन कशी आहे. ग्रॅज्युएशन झालं तरी तुम्हाला चांगली नोकरी भेटत नाही पुढं, तुम्हाला कोणी विचारत नाही ग्रॅज्युएशन झालं तरी. ह्याला आता कळणार नाही, ह्याला नंतर कळेल ही गोष्ट, बाबा पश्चाताप होईल, हे मला चांगली गोष्ट माहिती आहे. त्यामुळे मी सांगतो, त्याला सांगितलं पण आहे, पुढं जाऊन नोकरी भेटत नाही दादा, आता अभ्यास कर, आत्ता अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आत्ता जरी नापास झाला तर तुला तो विषय काढणं पण खूप कठीण जातील. गणित हा बाकीचे आरामात काढाल तो विषय, मी सायन्स काढलं हे काढलं, पण गणित हा असा विषय की तो क्लास लावूनच त्याला सोडवायला लावलं तिकीट पडला तर. आणि त्याचा पण तर अजून विषय असा आहे की त्याचा दहावी असल्यामुळे सगळे इकडे आहेत आणि अशी काय पर्सनल गोष्ट आहे ते आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. तर तुम्ही त्यांना एन्जॉय करा, आम्ही पण तुम्ही पण आम्हाला एन्जॉय करा. बाकी काही म्हणू शकत नाही मी असं.
शेवटी तुम्ही कसं फॅमिली आहे आणि तुम्ही हर एक गोष्ट आम्हाला विचारण्याचा तुमचा अधिकार आहे आणि आमचं पण उत्तर देण्याचा एक अधिकार आहे. पण आमच्या पर्सनल घरामध्ये जर आमचा असेल तर आम्ही सांगू शकतो, तर त्यांचा प्रॉब्लेम आम्ही सोशल मीडियावर नाही सांगू शकत.
येस येस, मी आता तेच तेच बोलणार होतो आता मी की आमचं काही पर्सनल असेल ना तर आम्ही नक्की सांगितलं असतं.
हा, तर आम्ही तुमचा
इथं बघा, तुम्हाला दाखवते मस्त भाजी, गरम गरम काळ्या घेवड्याची आमटी. एवढं धूर धूर का निघतोय याचा? हे बघा, आता फक्त वाट बघायची आहे दादूची आणि काकूची, कारण की दोघं सुद्धा बाहेर गेले जेवायच्या टायमिंगला, बरोबर नाही? दादू तर खेळायला गेलाय, काकू दादूला बोलायला गेली. आता दोघांचा काय? हा नाही, आर्यन नाही. आता आर्यन काय एक आठवडा नाही येणार आहे गाईज, तो तिकडेच राहणार आहे, आमच्या आत्यांच्या इकडे राहणार आहे. त्याच्यामुळं चला आता माझं झालं सगळं काम, आता थोडंसं जाऊ आपण फिरायला बाहेर.
जरा नीट बसा की खाली पाय घेऊन. हा, 35 वर्षाची युती आहे आमची,
युती
35 वर्षाची युती आहे आमची, ना तुटत ना मोडत आणि ना जमत, पण आमची युती चालू आहे.
इलेक्शन चिन्ह कुठलं तुमचं?
तू का बस.
तो का बस.
हा
तर चला जेवण आणले बाहेर, जेवण करतोय ना.
हॅलो
आज तुम्हाला सांगतो माझी फेवरेट भाजी, म्हणजे मला सगळ्यात डाळी आवडते. तुम्हाला सांगायला गेलं तर तुम्हाला मला डाळीमध्ये अशी कोणती डाळ नाही की ती आवडत नाही.
हॅलो, काय नाही बाय, बस नाही करतात ए झालं.
तुम्हाला लय वेळा सांगितलंय. आणि डाळी खाणे चांगलं आहे, खूप चांगली गोष्ट. आणि हे बघ म्हणलं हे काय आलंय, बोंबील आलंय बाहेर इथून.
हा, तुम्हीच करायचं आम्हाला माहिती काय नाही.
म्हणलं हे काय आलंय, सवय चाललंय. तरी माझी फेवरेट डाळ आहे काळ्या घेवड्याची डाळ.
किड्यागत दिसतंय, किड्यागत दिसतंय ना, किड्यागत.
आणि ती काळ्या घेवड्याची डाळ आहे ना, ती आमच्या गावाला नसरापूरला जी भेटते ना डाळ, ती डाळच मला लय आवडते. कारण ती डाळला टेस्ट एवढी भारी असते ना, मी एवढीशा भात बरं एवढी डाळ निसर्गासारखं खातो.
मी काय म्हणते ऐक की, मी काय म्हणते, तू जा गावाला राहा जरा, शेती कर, आपल्या शेतात पिकव काळा घेवडा, आहे की नाही?
तर काही आम्ही जेवण करून घेतो. आता आपल्या गावात जाऊन शेती नाही, आपल्या गावाला जाऊन गोटा बांधायचा काय यांचा, दुधाची शेती करायची, दूध उत्पादक
हो, कर कर.
दूध दूध. फायनली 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 उद्या आमच्या ओव्हन नीट करणारा माणूस येईल आणि हा ओव्हन आमचा नीट होईल. ह्याच्या काय बटनांचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे आणि त्याच्यामुळं मला काही करता येत नाही आहे काहीच. तर जाऊन द्या, उद्याची वाट बघू आपण. आणि आता मी दूध पिते, गोळ्या खाते आणि आजचा दिवस कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. मला माहिती आहे तुम्हाला आजचा दिवस काय एवढा खास वाटलेला नसणार आहे, कारण की मी तुम्हाला म्हटलं होतं आम्हाला जायचं आहे, हे आणायचं आहे, इंडक्शन स्टोव आणायचं आहे, पण आणला नाही तो, कारण की प्रतीक आज खूप जास्त दमला होता काम करून. मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊन दे, चल उद्या जाऊया. तर उद्या पहिले आम्ही जे राहिलेले काम आहेत ती करणार आणि ते फ्लो मॅट्रेस पण आज टाकायचं होतं, ते पण नाही झालं.
त्याच्यामुळं खूप जास्त चिडचिड झाली माझी, पण ठीक आहे, काय हरकत नाही. असा माझा आजचा दिवस गेला. आणि तो मगाशी जो मी टॉप घातला होता दुपारी, तर त्याच्याने माझं म्हणजे तो मला एवढं टाईट होत होता ना, त्याच्याने मला एवढा त्रास झाला, माझं अचानकच पोट दुखायला लागलं आणि म्हणून मला चिडचिड झाली. मग मी परत हा ड्रेस चेंज केला आणि ड्रेस तेच तेच रिपीट होते, त्याच्यामुळे मला जास्त चिडचिड होते, कारण की कपडेच नाही आता माझ्याकडे घालायला, मला सगळे कपडे टाईट टाईट व्हायला लागले ते. आणि म्हणून मला आज जायचं होतं काही करून कपडे आणायला, पण ते पण आज जाता नाही आलं. तर उद्याच जाणार आहे फायनली. प्रतीक म्हणल्या उद्या सगळी कामं लवकर आपण आवरू आणि उद्या पहिलं जाऊ, तुला कपडे घ्यायचे तर ते कपडे घेऊ, कारण की टाईट कपड्यामध्ये आता होत नाही मला. आणि मग पोट वगैरे दुखतं, पॅन्ट घालतं तर येतच नाही मला लॉंग अशी नाही का, इलास्टिकवाली पण येत नाही आणि नाडीवाली पण नाही होत, असं खूप हेवी हेवी वाटतं असं पोटावरती, त्याच्यामुळे. तर चला, असा माझा आजचा दिवस गेला. लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. भेटू होते नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.